नमस्कार मित्रांनो, मी खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय, कारण की एकोणतीस जून हा बैलगाडा क्षेत्रामधला काळा दिवस. मित्रांनो, ह्याच दिवशी आपले बैलगाडा मालक रणजित निंबाळकर सरांना देवाज्ञा झाली. मित्रांनो, हा दिवस म्हणजे प्रत्येकाच्या आठवणीत राहील असा दिवस, काळा दिवस. बैलगाडा क्षेत्र जणू काही बंदच पडलं आहे असंच अजूनपर्यंत वाटत आहे. त्यामुळे माझा मूड नाही व्हिडिओ बनवायला. या एकोणतीस जूनच्या काळ्या दिवसापासून काहीच सुचत नाही. मित्रांनो, ज्या दिवशी रणजित निंबाळकर सरांची हत्या झाली, गोळ्या झाडल्या, या नराधमांना मोठी शिक्षा झालीच पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल झालेला आहे. आता मित्रांनो, या गुन्हेगारांची रवानगी येरवडा जेल पुणे येथे झालेली आहे. मित्रांनो, ही प्रोसेस कशी असेल हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो, एकोणतीस जूनला जेव्हा रणजित सरांची हत्या झाली त्या दिवशी वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला होता. या गुन्हा दाखल केलेल्या दिवसापासून वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी सर्व आरोपींना अटक केलेली आहे. त्या दिवसापासून मित्रांनो पोलीस कस्टडी चालू होती. ही पोलीस कस्टडी जास्तीत जास्त दहा ते चौदा दिवसांची असते. त्यानंतर मित्रांनो नव्वद दिवसांची न्यायालयीन कोठडी असते. मित्रांनो, आता पोलीस कस्टडी संपलेली आहे. आता त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. त्यांच्या ह्या आरोपींची येरवडा जेलमध्ये रवानगी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता पुढे काय, तर मित्रांनो या नव्वद दिवसाच्या आत चार्जशीट दाखल होणार आहे. चार्जशीट म्हणजे काय, केस रजिस्टर झाल्यापासून नव्वद दिवसापर्यंत सर्व पुरावे न्यायालयात दाखल करावे लागतात. आता हे काम पोलीस नक्कीच करतील. मित्रांनो, सर्व पुरावे गोळा करून ह्या नव्वद दिवसाच्या आत ही चार्जशीट दाखल करणार आहेत. ही चार्जशीटमध्ये सर्व पुरावे मिळाले तर नक्कीच मोठी शिक्षा दाखल होणार आहे. ती शिक्षा मित्रांनो चौदा वर्षाची असू शकते किंवा आज जन्म कारावाससुद्धा असू शकते. नक्कीच आता बघूया, आपण वाट पाहूया ही चार्जशीट दाखल होणार तेव्हा नक्की ही शिक्षा किती लागू शकते. आता ही शिक्षा मित्रांनो नव्वद दिवसाची आहे. न्यायालयीन कोठडी ही नव्वद दिवसाची चालू आहे. त्यानंतर किती शिक्षा लागेल या चार्जशीट नंतरच आपल्याला समजणार आहे. पण मित्रांनो, सध्या तीनशे दोन कलम चालू आहे. या आरोपींना तीनशे दोन कलम लागल्यामुळे आता त्यांना बेल होणं शक्यच नाही. तीनशे दोन कलममध्ये हा नियमच आहे, ते बेलसाठी अप्लाय करू शकतच नाही. आता आपण चार्जशीटची वाट पाहूया. चार्जशीट दाखल न झाल्यानंतर किती मोठी शिक्षा मिळेल हे आपल्याला समजणारच आहे. ही असते मित्रांनो प्रोसेस. मित्रांनो, खूपच वाईट वाटतं. एकोणतीस जून हा बैलगाडा क्षेत्रामध्ये काळा दिवस, काळा दिवस. रणजित निंबाळकर सरांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद मित्रांनो.